घरात लग्न कार्य असलं की त्या घरातलीच लोक काय तर आजूबाजूवाल्यांच्या घरात सुद्धा आनंदाचं वातावरण असतं. पण हळदीच्या अंगानं न्हावून निघण्याच्या ऐवजी त्या कार्यात आनंदानं सामील होण्यासाठी आलेलं जोडपं रक्ताच्या थारोळ्यात पडलं तर? याची कल्पना करून सुद्धा पोटात गोळा येतोय. पण ही अशीच घटना राज्यात घडली. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात शनिवारी रात्री सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती झाल्याची घटना घडली, ज्यानं अख्खा महाराष्ट्र सुन्न झालाय. एका निवृत्त PSI बापानं आपल्या मुलीवरच भर लग्नात घुसून गोळीबार केला आणि या हल्ल्यात मुलीचा जागीच मृत्यू झालाय, तर जावई गंभीर जखमी झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे, ते कसं घडलं आणि महाराष्ट्रात ऑनर किलिंगच्या घटनेचा धक्कादायक आकडा सुद्धा समोर आलाय, तो किती आहे, या सगळ्या गोष्टींवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. सैराट सिनेमा तुम्हाला आठवतोय का? मुलीच्या सोन्यासारखा संसार इगो आणि रागापायी उद्ध्वस्त होतो. त्या सिनेमाच्या शेवटच्या प्रसंगाचा आजही जरी विचार केला ना तरी धस्स होतं. पण या सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती आपल्या महाराष्ट्रात झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात शनिवारी रात्री सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती झाल्याची घटना समोर आली आहे. एका सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यानंच प्रेमविवाहाच्या रागातून आपल्या मुलीसह जावयावर गोळीबार केला आणि तोही जावयाच्या बहिणीच्या लग्नानिमित्त असलेल्या हळदीच्या कार्यक्रमात हा सर्व प्रकार घडलाय. निवृत्त पोलीस अधिकारी किरण मांगले यांनी आपली मुलगी तृप्ती वाघ आणि जावई अविनाश वाघ या दोघांवर गोळीबार केला आणि या घटनेत मुलगी तृप्ती वाघ हिचा जागीच मृत्यू झालाय, तर जावई अविनाश वाघ गंभीररित्या जखमी झालाय. या घटनेनंतर जबावाने गोळीबार करणाऱ्या निवृत्त SRPF अधिकाऱ्याला चांगला चोप दिला आणि तोही आता गंभीर जखमी आहे. सर्वात हृदयद्रावक आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे वडिलांच्या गोळीनं जिचा जीव गेलाय ती तृप्ती 4 महिन्यांची गर्भवती होती. या कुटुंबाबद्दल नेमकी काय माहिती समोर आली आहे आणि पोटच्या मुलीच्याच बाबतीत बापाने एवढं कठोर पाऊल का उचललं ते जाणून घेऊयात. तर मिळालेल्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यातील शिरपूरमध्ये राहणारी तृप्ती मांगले ही वैद्यकीय शिक्षण निमित्त पुण्यात असताना तिथल्याच आपल्या नातेवाईकांमधील अविनाश वाघ याच्याशी तिचं प्रेम संबंध जोडले. या प्रेम संबंधातून तृप्तीनं अविनाश सोबत विवाह करण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयाला तृप्तीचे वडील किरण मांगले यांचा विरोध होता. मात्र हा विरोध झुगारून तृप्तीनं 1 वर्षापूर्वी अविनाशशी लग्न केलं. दोघांचाही संसार अगदी आनंदात सुरू होता. विवाहानंतर ते दोघे पुण्यात राहत होते. अविनाशच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी दोघंही शनिवारी चोपडा शहरात आले. याची माहिती मिळताच किरण मांगले म्हणजेच तृप्तीचे वडील चोपड्यात आले आणि थेट लग्नस्थळी पोहोचताच तिथे हळद सुरू होती. पण परिस्थितीचा जराही विचार न करता किरण मांगले यांनी तृप्ती आणि अविनाशवर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात तृप्तीचा जागीच मृत्यू झाला, तर अविनाश गंभीररित्या जखमी झालाय.
जळगावमधील ऑनर किलिंगची ही तिसरी घटना आहे. त्यामुळे आता पोलिसांसमोर सुद्धा अशा घटना रोखण्याचं आव्हान उभं राहिलंय. राज्यात अवघ्या एका वर्षात ऑनर किलिंगचे तब्बल 220 प्रकार घडल्याचं भीषण वास्तव्य सुद्धा समोर आलंय. ग्रामीण भागांमध्ये आंतरजातीय प्रेम आणि विवाहाला मोठा विरोध असल्याचं सुद्धा स्पष्ट झालं असून राज्य गुन्हे अन्वेषण विभागाला अहवालात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. काही आकडे सुद्धा समोर आलेत, ते जुने आहेत, पण यावरून राज्यात ऑनर किलिंगचं प्रमाण किती गंभीर आहे हे समजतं. या आकडेवारीनुसार 2012 मध्ये राज्यात 2712 जीवे मारण्याच्या घटना घडल्या होत्या. 2013 मध्ये 2512 व्यक्तींचे खून झाले होते आणि त्यात 2012च्या तुलनेत 7.37% घट झाली होती. पण पोलिसांनी केलेल्या गुन्ह्याच्या वर्गीकरणातून सर्वाधिक बळी हे ऑनर किलिंग मधून गेल्याचा निष्कर्ष निघाला होता. त्या खालोखाल वैयक्तिक वैरामुळे 207, मालमत्तेच्या वादातून 162, हुंडाबळीमुळे 81, वैयक्तिक हितासाठी 67 जणांच्या हत्या झाल्या. मुळात असे ऑनर किलिंग होण्याची विविध कारणं समोर येतात. आपल्याकडे जातीय मानसिकता प्रबळ होत चालली आहे, कारण जातीमुळे येणारी आर्थिक, सामाजिक, मानसिक ताकद हातातून निटसेल अशी भीती यामागे असते आणि यामुळेच मग उच्च जातीतील लोकांना खालच्या जातीतील लोकांवर अन्याय करणं सोपं होत चाललंय. जातीय मानसिकता, खोटी सामाजिक प्रतिष्ठा आणि सत्तेचा हव्यास यामुळे आंतरजातीय विवाह करणाऱ्या मुला मुलींना संपवलं जातं. खरं तर माणसापेक्षा जात महत्वाची अशी जी मानसिकता तयार झाली आहे ती बदलायची गरज आहे. मुळात हे संपवायचं असेल तर ज्या आई वडिलांनी जन्म दिला त्यांचीच मुलांना भीती वाटत असेल तर पालकांनी याचा गांभीर्यानं विचार करायला हवा, कारण मुलं पालकांकडे सेफ्टी म्हणून पाहत असतात. त्यांना मुलांचा निर्णय पटत नसेल तर त्यांच्याशी बोलायला हवं, पण मुलांना असं जीवानिशी मारण्याचा अधिकार ना पालकांना आहे ना आणखी कोणाला. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? पालकांची मानसिकता बदलता येईल का? ऑनर किलिंगची तुम्हाला कोणती कारणं वाटतात आणि यावर काय उपाय करायला हवा असं तुम्हाला वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.